राज्याभिषेक सोहळ्यासाठी अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथील संदिप गुंजाळ यांची निवड करण्यात आली आहे. छत्रपती शंभूराजे राज्याभिषेक सोहळा समिती रायगड यांच्या वतीनं हा सोहळा आयोजित करण्यात आलाय. महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे ज्येष्ठ चिरंजीव छत्रपती संभाजीराजे यांचा राज्याभिषेक किल्ले रायगडवरती दरवर्षी 16 जानेवारीला साजरा करतात. ज्या शेतकऱ्यांनी महाराष्ट्राचं नाव देश व आंतरराष्ट्रीय पातळीवर मोठं केलंय, त्या शेतकऱ्यांच्या हस्ते हा राज्याभिषेक सोहळा साजरा होणार आहे. संगमनेर तालुक्यातील खांडगाव गावचे महाराष्ट्र शासन तसेच राज्यस्तरीय अनेक पुरस्कार प्राप्त शेतकरी संदिप गवराम गुंजाळ यांच्या शेतीबद्दल कामाची दखल व ते शेतीत करत असलेल्या नवनवीन प्रयोगांची दखल घेत पद्मश्री राहीबाई पोपेरे व पद्मश्री पोपटराव पवार यांच्याबरोबर छत्रपती शंभूराजे यांचा जलाभिषेक करण्याचा सन्मान छत्रपती शंभूराजे अभिषेक सोहळा समिती रायगड व सर्व शिवशंभू पाईक यांच्या वतीनं त्यांना मिळाला आहे. त्यांना मिळालेल्या या सुवर्णक्षणामुळे त्यांचं सर्व क्षेत्रातून कौतुक केलं जात आहे. अकोले टाइम्ससाठी प्रवीण धुमाळ यांचा रिपोर्ट.
जय शिवराय. मी प्रगतशील युवा शेतकरी संदिप गौराम गुंजाळ, मुक्काम पोस्ट खांडगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे ज्येष्ठ चिरंजीव शंभूराजे यांचा राज्याभिषेक सोहळा दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी किल्ले रायगड या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. अशाच एका आगळ्या वेगळ्या संकल्पनेतून यंदा साजरा होणारा छत्रपती शंभूराजे यांचा राज्याभिषेक सोहळा पौष शुद्ध षष्ठी, मंगळवार दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी किल्ले रायगड या ठिकाणी साजरा होत आहे. स्वराज्यातील सर्वांचा अन्नदाता बळीराजा याचा सन्मान करण्याचा उदात्त हेतू साकारण्याची थीम राज्याभिषेक सोहळा समिती आपल्यापुढे घेऊन येत आहे. मी संदिप गौराम गुंजाळ, अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणारा युवा शेतकरी, या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून शंभूंच्या चरणी मानाचा मुजरा करून नतमस्तक होणार आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.